नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे SANGLI जिल्हा प्रमुख संजय काटे यांच्या प्रमुख उपस्थितीत विट्यात खानापूर ATPADI मतदारसंघातील उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हाप्रमुख संजय काटे म्हणाले, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासास मी नक्की पात्र राहून माझी जबाबदारी पार पाडीन. सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने जिल्ह्यात पक्षवाढीसाठी तळागाळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचून त्यांना ताकद देईन. जिल्हाप्रमुख म्हणून मला जी संधी दिली त्या संधीचं मी सोनं करेन. येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार निवडून आणायचेच. यासाठी जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची सज्ज होऊन कामाला लागूया.
मी संजय काटे. परवा नवीन ज्या निवडी झाल्या त्यामध्ये माझ्याकडं उद्धव साहेबांनी जी जबाबदारी दिली जिल्हाप्रमुख म्हणून, तर जिल्हाप्रमुख म्हणून माझी निवड झालेली आहे. खानापूर, ATPADI, VITA या भागात, तर तसंच जत विधानसभा या विधानसभा वगैरे आपल्याकडे दिलेले आहेत आणि इथं माझी नवीन नेमणूक झाली आहे जिल्हाप्रमुख म्हणून. तर ह्या भागातली परिस्थिती जर बघितली तर जास्तीत जास्त आता सगळे राजे आहेत आपले, उपजिल्हा प्रमुखच आहे, त्यांना पूर्ण इथला सगळा अभ्यास आहे आणि त्या माध्यमातूनच आपण आता पुढली वाटचाल इथं करायचं आहे. नितीन मानगुडे पाटील साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, उद्धवजींनी जी जबाबदारी दिली आहे ती पूर्णपणे आपण इथं तळागाळापर्यंत ते त्यांचं जे विचार आहेत ते तळागाळापर्यंत न्यायचं आपले एक ध्येय धोरण आहे. जसा पहिला आपली होती घ गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक, तेच ध्येय धोरण आपण इथं राबवायचं ठरलेलं आहे. आणि आज एक धावती भेट म्हणजे आपण पदाधिकाऱ्यांची ओळख करून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. हा काय मेळावा किंवा मोठा मिटिंग असं काही याचा स्वरूप नाही आहे. दोन चार दिवस झालं, उद्या पण मुंबईला मोठा कार्यक्रम असल्यामुळं त्याची धावपळ सगळीकडे चालू आहे आणि आज एक औपचारिकरित्या भेट म्हणून आपण घेतलेला आहे. बाकीच्या पदाधिकाऱ्यांना भेटून फक्त एवढंच मी पदाधिकाऱ्यांना एवढं सांगायला इथं आलेलं आहे की वरनं जे आदेश आहे येणाऱ्या काळामध्ये स्वराज संस्था असतील, ग्रामपंचायत असू दे, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, नगरपालिका, नगरपंचायत, ज्या ज्या निवडणूक असतील ते युती आघाडी महाआघाडी करण्यापेक्षा तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना त्याचं महत्त्व दिलं जाईल, हा आदेश आहे. वरून इथल्या पदाधिकाऱ्यांनी ठरवायचं आहे की बाबा नेमकं इथं काय करायचं आहे, कुणाबरोबर आघाडी करायची, कुणाबरोबर काय करायचं, हे त्यांच्यावरती सोपवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जर सर्वांनी व्यवस्थित आमच्या हाताला धरलं तर त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल, नसेल तर अकेला चलो. उद्धव साहेबांचा आदेश आहे, तिथली पदाधिकारी तयार असतील त्या मानानं तुम्ही करा. आणि एवढंच आमचं ध्येय धोरण आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक निवडणूक ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं मशाल जे चिन्ह आहे ते घरोघरी पोहोचवायला आम्ही ध्येय ध्येय धोरण आमचं असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्या त्या विषयात त्या त्या कुठले पण विषय असू द्या, अनेक विषय आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, वीज कर्जमाफीचा आहे, अजून त्यांचं काम म्हणजे नवीन हे बसवलेले आहेत, त्याच्यानंतर शेतकऱ्याचं कर्जमाफ झालं नाही, प्रत्येक ह्या सरकारला धारावर धरायचं काम आम्ही शिवसेने करणार आहे. कशालाही न डगमगता जशाला तसं यावेळी इथून पुढे ह्या काळात काम आपलं करणार आहे. आणि उद्धव साहेबांचा जो आदेश आहे तो आदेश आपण मानत जाणार आहे. VITA नगरपालिकाचा जो विषय आहे, VITA नगरपालिकेच्या माध्यमातून जे बघायचं असेल ते राजेंच्याकडे जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. यांनी सांगायचं की अध्यक्ष या पद्धतीने आपला इथं निर्णय झालेला आहे आणि करायचं, त्यांनी जे म्हणतील कुणीकडनं का असं आपली माणसं आत गेली पाहिजे एवढं आमचं ध्येय धोरण आहे. आणि त्या पद्धतीला आपण प्रयत्न करणार. त्यासाठी वरुणांची ताकद भरपूर असणार आहे आपल्या पाठीमागं आणि पूर्णपणे आपण रस्त्यावर निर्णय इथून पुढे घेणार आहे.
यावेळी बोलताना शिवसेना उबाठा गटाचे SANGLI उपजिल्हाप्रमुख शिवाजी शिंदे म्हणाले, जिल्हाप्रमुखांनी VITA नगरपालिकेची जबाबदारी माझ्यावर सोपवली. आम्हाला जे सामावून घेतील त्यांच्यासोबत जाऊ, नसेल तर आमची एकटे पुढे जाण्याची तयारी आहे. आम्ही आमचं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. भलेही निवडून नाही आलो तर पाडण्याचं काम तरी नक्कीच करू. यावेळी खानापूर ATPADI मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज नवीन जिल्हा प्रमुख सन्माननीय संजय काटे यांचा धावता दौरा खानापूर ATPADI विधानसभा मतदारसंघासाठी बैठक होती. पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून जे पक्षाचे आदेश आलेत त्या आदेशाची त्यांनी आम्हाला माहिती दिली. जे पक्षातून गेले, जे पक्षाच्या जीवावर मोठे झाले, पक्षाचं नाव वापरून ज्यांनी मोठं झाले, असे गेले म्हणून आम्हाला काही फरक पडणार नाही. पण आगामी काळात येणाऱ्या भागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी पूर्ण मतदारसंघामध्ये जोमाने काम करणार आहे. तसं आताच मला काटे साहेबांनी सांगितलं की संपर्क प्रमुख असं उद्धव साहेबांनी आदेश दिले, आगामी प्रत्येक इलेक्शनमध्ये ताकदीने उतरायचं आहे. त्या पद्धतीने VITA नगरपालिकेची जबाबदारी सुद्धा आमच्यावर सोपवलेली आहे. आम्हाला ज्या पद्धतीने वाटेल त्यांच्याबरोबर युती करायची, जे आम्हाला सामावून घेतील त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ, अन्यथा आम्ही एकटा चलोरीची भूमिका त्या पद्धतीने चालू आहे. आगामी काळात आम्ही त्या पद्धतीने VITA नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी आमची यंत्रणा तयार करत आहोत. आम्हाला आमचं चिन्ह कुणी सामावून नाही घेतलं तर आमचं चिन्ह घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. आम्ही भले निवडून नाही आलो तर पाडण्याचं तर काम नक्की करू, ही ताकद आमच्यात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये VITA नगरपालिकेसाठी आम्ही जोमानं काम करू. तसंच कामगार कल्याण मधले काही प्रश्न आहेत की ज्या भागामध्ये या भागातील काही लोकांनी लोकांचे फॉर्म भरून घेतले, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष झाली, त्या लोकांना त्याचा मोबदला मिळालेला नाही. त्या माध्यमातून संजय काटेंच्या माध्यमातून आम्ही कामगार भवनावर सुद्धा मोर्चा नेणार आहोत. तसंच पंचायत समिती असो, पीडब्ल्यूडी असो, तहसील कार्यालयामधल्या अनेक लोकांच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. हुकुमशाही पद्धतीचं राजकारण चालू आहे, ते थांबवण्याचं आगामी काळामध्ये शिवसेना आक्रमक भूमिका घेऊन नक्कीच काम करेल आणि जनतेला न्याय देण्याचं काम करेल.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.